ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात्. धनु राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील मे महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि हे राशी परिवर्तन झाल्यानंतर धनु राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनाच्या अनंत अडचणींमध्ये जर आपण असाल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आमचे जे ज्योतिष एक्सपर्ट आहेत त्यांच्याशी आपण आपल्या पत्रिकेचे मार्गदर्शन घेऊ शकतात आणि आपल्या समस्या सोडवू शकतात. या संपूर्ण स्थित मे महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. 1 मेला गुरुग्रह वृषभ राशीमध्ये येतोय, 10 मेला बुध ग्रह मेष राशीमध्ये येतोय, 14 मेला सूर्यग्रह वृषभ राशीमध्ये येतोय, 19 मेला शुक्र ग्रह वृषभ राशीमध्ये येतोय, 31 मे या दिवशी बुध ग्रह वृषभ राशीमध्ये येतोय. या ग्रहांच्या परिवर्तनाबरोबरच 6 मेला शुक्र ग्रह अस्तंगत होणार आहे, 8 मेला गुरुग्रह अस्तंगत होणार आहे. मग या सगळ्या बदललेल्या ग्रहस्थितीचा परिणाम धनुराशीच्या लोकांना कशा प्रकारे मिळेल? प्रथम स्थान ज्याला आपण लग्नभाव म्हणतो, या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा षष्ठ स्थानामध्ये स्थित झालेला आहे. तसं पाहायला गेलं तर गुरुग्रह हा शत्रुग्रहाच्या राशीमध्ये हा योग 12 वर्षांनी आलेला आहे. गुरुबदलाचा दर वर्षाला गुरु एका राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतात, 12-13 महिन्याचा कालावधी लागतो. मे महिन्यात पहिल्याच दिवशी त्यांचं राशी परिवर्तन होत आहे. त्याचबरोबर ते 8 मेला अस्तंगत पण होत आहे आणि धनु राशीला 6व्या स्थानातनं त्यांचं भ्रमण असणार आहे. मग लग्नेश ज्या वेळेला षष्ठामध्ये येतो, दोन गोष्टी तो घेऊन येतो प्रामुख्यानं. एक म्हणजे आनंदाची गोष्ट, सगळ्यात पहिली महत्त्वाची म्हणजे नोकरीचा योग देतो. खूप दिवस झालेत नोकरी नाहीये, घरी बसलेलो आहोत. मग षष्ठ स्थानाच्या संदर्भामध्ये कोणाला नवीन व्यवसाय हॉटेलचा असेल, स्वतःची कंपनी सुरू करणं असेल, धातूंशी संदर्भात काही व्यवसाय असेल, याचबरोबर स्वतःचा कडधान्याचा व्यापार असेल, धान्य उद्योग असेल, बेकरी प्रोडक्ट्स असतील, सोन्याचं काही दुकान टाकण्याच्या संदर्भातला असेल किंवा कुठे गव्हर्नमेंट सरकारी काही तुम्ही परीक्षा दिली असेल त्यामध्ये उत्तीर्ण होण्याचे योग धनुराशीच्या लोकांचे. खूप दिवस झाले सरकारी तर सोडा, साधी प्रायव्हेट जॉब पण नव्हता, घरीच बसलेलो होतो, त्यामुळं कर्ज खूप झालं होतं, तर नोकरी लागण्याचा योग तुमच्या पत्रिकेला अतिशय उत्तम आहे मे महिन्यामध्ये. दुसरी एक बाजू म्हणजे आजारांचा कारकही हे स्थान असल्या कारणानं या महिन्यामध्ये शारीरिक व्याधींना तोंड द्यावं लागेल. डॉक्टरांची भेट निश्चित ठरलेली आहे धनुराशीच्या लोकांची. मग त्यामुळे स्वतःची काळजी घ्या. अति उष्ण पदार्थ खाणं, अति उन्हामध्ये जाणं टाळावं. याचबरोबर बाहेर खाल्लेल्या अन्नातनं बाधा होणं, त्याच्यामुळे शरीर अस्वस्थ सारखं वाटणं, या गोष्टीला तुम्हाला सामोरे जावं लागू शकतं. मित्रांवरती विश्वास ठेवू शकतात, मित्रांबरोबर कामही तुम्ही करू शकतात. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलंय, त्या स्थानाचा स्वामी शनी देवता हा तृतीय स्थानामध्ये आहे. शनी महाराज पराक्रमस्थित असल्या कारणानं नवीन वाटचालीच्या दृष्टीनं हाही योग अतिशय महत्त्वाचा आहे धनुराशीच्या लोकांचा. जे कार्य थांबलेलं आहे, कार्यकर्तृत्वपणा आहे, कार्यामध्ये वाढ होणं आहे किंवा ज्या गोष्टी मनामध्ये आपण काही निश्चित केलेल्या आहेत त्या परिपूर्ण व्हाव्या असं वाटत असेल तर धनुराशीच्या लोकांसाठी या मे महिन्याचा कालखंड आपल्यासाठी उत्तम आहे. फक्त आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. तृतीय स्थानामध्ये शनी महाराज पराक्रमामध्ये स्वराशीचे आहेत आणि इथे स्थित असल्या कारणानं आपल्या आप्तेष्ट नातेवाईक यांचं सहकार्य आणि शुद्ध भावनेनं कुठलाही स्वार्थी भाव न ठेवता, बहीण असेल, भाऊ असेल, काही वडिलोपार्जित जमीन असेल, त्याच्यामध्ये काही वाटप असेल, ते व्यवस्थित होईल, ते कामं मार्गी लागतील आणि आपल्या बहीण भाऊ आपल्याला सहकार्य दाखवतील. हेच नाही तर आजूबाजूचे लोकंसुद्धा आपल्या कार्यासाठी मदत करत आहे. हे तुमच्या चांगल्या वागण्याचे परिणाम शनी महाराजांच्या कृपेनं तुम्हाला मिळत आहे. चतुर्थ स्थानामध्ये मीन राशी आहे आणि त्या स्थानाचा स्वामी एक मेलाच षष्ठामध्ये येतोय आणि तिथे मंगळ राहू या दोन ग्रहांचा एकत्रित योग होतोय, त्याला अंगारक योग असं म्हणतात.
आईच्या प्रकृतीला त्रास असणार आहे, आईला आरोग्यासाठी खूप आपल्याला जपावं लागणार आहे. आईला अंगावरती दुखणं काढायला लावू नका, चांगल्या डॉक्टरांची भेट घेऊन मार्गदर्शन घ्या. म्हणजे वेळच्या वेळी जो मोठा काही आजार असेल, पीडा असेल, ती वाढणार असेल, तिचं क्षमन होईल, ती थांबून जाईल. आणि याचबरोबर स्वतःच्या पायावरती तुम्ही या महिन्यामध्ये वास्तू घेऊ शकता, तो योग पत्रिकेत आहे, वाहन घेऊ शकतात, जमीन घेण्याचा पण इथे अतिशय चांगला योग या महिन्यानं आणलेला आहे. मंगळ हा जमिनीचा, धरणीचा पुत्र आहे आणि तो चतुर्थात ज्या वेळेला येतो त्यावेळेला तो वास्तुयोग निश्चित देतो, वाहन योग निश्चित देतो. पण या स्थानाचा स्वामी ज्या वेळेला षष्ठात पडतो, घर घ्याल पण आपली कंपनी जिथे कुठे काम करतोय बदलीच दूर होईल. म्हणजे या महिन्यामध्ये नोकरीच्या निमित्तानं बाहेर जावं लागणार आहे तुम्हाला. बढतीचे योग आहेत, बदलीचे योग आहेत, दुसऱ्या जागेवरती जाण्याचे योग, स्वतःला त्याचा उपभोग मिळणार नाही, धावपळ खूप वाढणार आहे या महिन्यामध्ये, काळजी घ्यावी. पंचमस्थान संततीचं आहे, या स्थानामध्ये बुध ग्रह हे 10 मेला विराजमान झालेले आहेत आणि या स्थानाचा स्वामी मंगळदेवता हा राहूने युक्त चतुर्थात आहे. म्हणून या महिन्यामध्ये शालेय जीवनाच्या दृष्टीनं धनुराशीच्या लोकांचा कालखंड अतिशय उत्तम आहे. आर्मी असेल, अग्निशमन दल असेल, पोलीस म्हणजे किंवा लष्करी क्षेत्रामध्ये असेल, यांसारख्या याच्यामध्ये किंवा कोणी MPSC UPSCची परीक्षा देत आहे त्याच्यामध्ये यश आहे धनुराशीच्या लोकांसाठी. पण ज्या लोकांना संततीचा चान्स घ्यायचा आहे त्यासाठी अनेक डॉक्टरी इलाज करून झालेत, तर या महिन्यामध्ये तुम्ही थांबावं, कारण की पंचमेश राहूने युक्त असल्यामुळे संततीची इच्छा मनोकामना तो पूर्ण होऊ देणार नाहीये. याचबरोबर ज्या मुलांना परदेशात जायचं आहे कामासाठी, जॉबसाठी, शिक्षणासाठी, तर ते थोडे आमिषाला पडू शकतात आणि त्यांची फसवणूक होऊ शकते. म्हणून चांगल्या लोकांची भेट घ्या, मार्गदर्शन घ्या आणि मग तुम्ही पुढे जा. षष्ठ स्थानामध्ये महिन्याच्या उत्तरार्धामध्ये 3 ग्रह येतात, गुरु, शुक्र आणि सूर्य. आणि या स्थानाचा स्वामी शुक्र सुद्धा त्या स्थानामध्ये 19 मेला स्थित होतोय. हा विपरीत राजयोग आहे. लग्नेश तिथे आल्यामुळे हे स्थान अजून खूप चांगल्या पद्धतीने ऍक्टिव्ह झालंय. मनासारखी नोकरी, बरेच लोक एखाद्या ठिकाणी काम करत असतात पण त्यांना दुसऱ्या एखाद्या कंपनीत काम करायची इच्छा असते म्हणून ॲप्लिकेशन दिलेलं असतं आणि बऱ्याच वेळेला त्याच्यामध्ये आपलं काम झालेलं नसतं, अचानक त्या कंपनीकडनं तुम्हाला ऑफर येईल की तुम्ही इथे जॉब करावा. मग अशा वेळेला वाटतं करू की नको करू, तर 100% जॉब स्वीकारा. जुन्या त्यागलेल्या लोकांनी तुमचा स्वीकार करण्याचा योग, जुन्या ठिकाणी केलेल्या परत कंपनीत जाण्याचा योग, नवीन चांगल्या ठिकाणी ऑफर येण्याचा योग या महिन्यामध्ये आहे. सप्तम स्थान, या स्थानाचा स्वामी बुध देवता पंचमात गेलाय. पत्नीचं पतीचं राहिलेलं शिक्षण पूर्ण होणे, विवाहानंतर सुद्धा प्रेमविवाह होणे, मनासारखी वधू मनासारखा वर म्हणजेच पती लाभण्याचा योग, शिक्षण चांगलं झालेलं आहे, आरोग्य चांगलं आहे, तेजस्वी आहे, सर्व्हिसला आहे, स्वतःचा जॉब आहे, स्वतःची कंपनी आहे, असा लाईफ पार्टनर धनु राशीच्या लोकांना मिळण्याचे योग आहेत. अतिशय उत्तम कालखंड विवाहाच्या दृष्टीने. अष्टमस्थान, या स्थानातील आयुष्याचा विषय आपल्या संदर्भात विचारात घेतला जातो. त्यामुळे आरोग्यावरती कुठल्याही प्रकारचा असा मोठ्या प्रकारचा त्रास इथे दाखवत नाहीये, छोटा मोठा आहे तो सॉल्व्ह होऊ शकतो. नवम स्थानाला भाग्यस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यदेवता 14 मेला षष्ठ स्थानामध्ये येत आहे वृषभ राशीमध्ये. आणि या दोन मुख्य कुंडलीतील ग्रहांना गुरुला आणि शुक्राला अस्तंगत करत आहे. षष्ठात अस्तंगत केलं त्यामुळे आरोग्यावरती होणारी शरीर पीडा वगैरे त्याचा त्रास त्यांनी कमी केला आहे. परंतु धार्मिक तीर्थयात्रा याचबरोबर आपल्या जीवनाची मौज मजा सुद्धा होऊ शकते या महिन्यामध्ये. म्हणजे जर तुम्ही तीर्थक्षेत्राला जाऊ इच्छितात तर तेथेही जाल, आपल्या परिवाराला कुठे फिरायला घेऊन जायचं असेल तेही पूर्ण होईल. अतिशय सुंदर कालखंड तुमच्यासाठी चालेल. दशमस्थानाला कर्माचं स्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी बुध देवता पंचमात आहे. आपण ज्या क्षेत्रावरती काम करतोय ना, ज्या ठिकाणी, तर त्या अंगभूतच त्यामध्येच पुढे एखादी उच्चस्तरीय, समजा एखादे अधिकारी आहेत तर ते PSI या पदावरती काम करताय, पण त्यांनी जर परीक्षा दिली त्यांच्या आहे त्या स्थानावरनं तर मोठं पद मिळू शकतं त्यांना, उच्च पदाची. तलाठी आहेत, कार्यरत आहेत, त्यांनी त्याच क्षेत्रात असताना परीक्षा दिली तर त्यांना पुढे तहसीलदार होण्याचा योग आहे. त्या फील्डमध्ये जिथे कुठे तुम्ही काम करताय तिथे उच्च बढतीबरोबरच धनप्राप्तीचेही योग, चांगलं पद मोठं मिळण्याचे, पण ते कशाच्या जोरावर, बुद्धीच्या जोरावर. एखादे कोणी हेड कॉन्स्टेबल आहे किंवा पोलीस म्हणून लागले, त्यांनी परीक्षा दिली तर PSI पण होऊ शकतात. तुम्ही थांबून राहू नका धनुराशीच्या लोकांनी, यश तुमच्यासाठी आहे, पण तुम्हाला प्रयत्न करत राहावा लागेल.
एकादश स्थान स्वामी शुक्रदेवता हे षष्ठ स्थानामध्ये आलेले आहेत. आरोग्यावरती झालेल्या लाभाचा पैसा खर्च होण्याचा योग. मित्र, मातुल घराण्यातील लोक, म्हणजे आईकडील मावशी असेल, मामा असेल, यांचं सहकार्य किंवा तुम्ही त्यांना सहकार्य कराल, हे तुम्हाला अनुभवायला आणि पाहायला मिळेल. द्वादश स्थानामध्ये वृश्चिक राशी आहे आणि या स्थानाचा स्वामी मंगळदेवता चतुर्थात आलेला आहे. परदेशातनं भारतात येऊन परत स्थित होण्याचे योग, परदेशात काम करून इकडे घर बांधण्याचे योग, परदेशात पैसा कमवून भारतामध्ये डेव्हलपमेंट करण्याचा योग, असे अतिशय सुंदर योग धनुराशीच्या लोकांचे आहेत. आपल्यासाठी शुभ अंक 9 आहे, अशुभ अंक 11 आहे. शुभ रंग आपल्यासाठी गुलाबी आहे आणि अशुभ रंग आपल्यासाठी हिरवा आहे. याचबरोबर आपण कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करू शकतो तर 25 तारीख, 26 तारीख आणि 31 तारीख आहे. अशुभ दिवस 8 तारीख, 9 तारीख, 20 तारीख आणि 21 तारीख आहे. ह्या मे महिन्याला अतिशय पवित्र महिना समजलं गेलेलं आहे. ह्या महिन्यामध्ये अनेक देवी देवतांचे अवतार झालेले आहेत आणि अतिशय महत्त्वाचा समजला जाणारा म्हणजे अक्षय तृतीया नावाचा सण या महिन्यामध्ये येतोय. आनंद घेणारा आहे, नवचैतन्य आणणारा आहे. या दिवशी ज्या लोकांना पितृदोष आहे कुंडलीमध्ये किंवा ज्या लोकांना अडचणी येतात त्यांना मी सांगतो त्या मंत्राचा जर त्यांनी जप केला 108 वेळेला तर त्यांचा पितृदोष नाहीसा होईल, अडचणी कमी होतील. मंत्र आहे ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात. 108 वेळेला मंत्र. गरिबांना अन्न द्या, पाण्याची व्यवस्था करा लोकांना पिण्यासाठी पानपोईची. या दिवशी आपण जे काही काम करतोय ना, जिथे कुठं थोडं तरी काम करा, कारण ते क्षय होणारं नाही, वाढणारं असेल. अक्षय तृतीया. ज्यांच्यावर कर्ज झालंय त्यांनी ओम श्रीम श्रियै नमः या मंत्राचा 108 वेळेला आपल्या कुलदेवतेसमोर जप करा. आपलं